अकोले तालुक्यातील एका आश्रमशाळेमध्ये एका शिक्षकाने दोन वर्षापूर्वी सदर शाळेतील काही विद्यार्थिनी, जवळपास पाच ते सहा विद्यार्थिनींशी असली चाळे करणे तसेच छेडछाड करणे अशा प्रकारचा गंभीर अपराध केल्यामुळे आजपर्यंत <clears throat> आज रोजी त्यांच्या पालक, सदर मुलींचे पालक पोलिसांना त्या लहान मुलींना घेऊन आले आणि घेऊन आल्यानंतर आम्ही त्याचा सविस्तर जबाब महिला अधिकाऱ्याकडून नोंदवून घेतला. तसेच सामाजिक संस्थेत काम करणाऱ्या महिला वकील यांच्या समक्षसुद्धा नोंदवून घेतला आणि त्यानुसार आम्ही फिर्याद दाखल केलेली आहे. सदर शिक्षकांविरुद्ध आणि त्याचे जे साथीदार आहेत त्यांच्याविरुद्ध आम्ही पोस्को कायद्याअंतर्गत कलम आठ, बारा आणि सतरा हे कलमे लावण्यात आलेले आहेत. तसेच नवीन बी एन एस कायद्यानुसार कलम पंच्याहत्तर एक तसंच चौऱ्याहत्तर आणि तीनशे एकावन्न ऑब्लिक कंसात दोन असे कलम लावून आम्ही या आरोपींविरुद्ध एफ आय आर दाखल केलेली आहे. त्यामध्ये त्यांना मदत करणारे इतर आरोपी म्हणजे प्रमुख जो मुख्य आरोपी आहे तो आरोपी भाऊराव भाऊराव राया धुपकर हा असून त्याची सध्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली झालेली आहे. त्यानंतर आरोपी क्रमांक दोन सदर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कुलथे मॅडम, आरोपी क्रमांक तीन गभाले मॅडम आणि धांडे मामा म्हणून त्यांचे पूर्ण नावे आम्ही निष्पन्न करून त्यांना अटक करणार आहोत. त्याच्या आधी आम्ही जो ह्या गुन्ह्यातील जो मुख्य सूत्रधार आहे भाऊराव राया धुपकर यांना आम्ही पुढील कारवाईसाठी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे व्यवस्थित प्रकारे चौकशी करून आम्ही बाकीच्या आरोपींना सुद्धा लवकरात लवकर अटक करणार आहोत आणि त्याप्रमाणे व्यवस्थित प्रकारे तपास करणार आहोत.